अलीकडेच ओबीसी नेते छगन भुजबळांनी अंतरवली सराटीत झालेल्या दंगलीत शरद पवारांच्या आमदाराचा हात होता, आंदोलनातून माघारी गेलेल्या जरांगेंना पवारांच्या आमदारांनी बळ दिलं असा गौप्यस्फोट केला आणि त्यांच्या या दाव्याने सगळीकडेच खळबळ माजली. खरं तर सध्या सुरू असलेला ओबीसी विरुद्ध मराठा आणि जरांगे विरुद्ध भुजबळ हा संघर्ष राज्यातील नागरिकांसाठी काही आता नवा राहिलेला नाहीये. अशातच आता ओबीसी नेते छगन भुजबळांनी जरांगेंच्या होमपीचवर येऊन म्हणजेच बीडमध्ये जाऊन एल्गार करण्याच्या ते तयारीत आहेत. पण नाशिकच्या भुजबळांनी बीडमध्ये जाऊन एल्गार करण्याचं कारण काय आहे, त्यांच्या मागण्या नेमक्या काय आहेत, समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी भाग्यश्री, आपण पाहताय BakharLive. तर राज्यात मराठा आंदोलक मनोज जरांगेंनी मराठा समाजाला ओबीसी कोट्यातून आरक्षण मिळावं, राज्यात हैदराबाद गॅझेटनुसार मराठा समाजातील लोकांना कुणबी प्रमाणपत्र मिळावं या मागणीसाठी आंदोलन केलं. त्यानंतर राज्य सरकारनं मराठा समाजाच्या मागण्या मान्य करण्यासाठी एक अध्यादेश काढला. हैदराबाद गॅझेटनुसार मराठा समाजातील लोकांना कुणबी प्रमाणपत्राचं वाटप सुरू झालं आणि कुणबी नोंदी सापडलेल्या लोकांचा ओबीसी कोट्यात समावेश होण्याची प्रक्रिया सुरू झाली आणि कुणबी नोंदी सापडून मराठा समाजातील लोकांचा ओबीसी कोट्यात समावेश होण्याची चिन्ह निर्माण झाल्यामुळे मूळचा ओबीसी मात्र नाराज झाला आणि ओबीसी समाजातील लोकांची आपल्या आरक्षणाला धक्का बसण्याची भावना बळावली. परिणामी राज्यातील ओबीसी नेते लक्ष्मण हाके, छगन भुजबळ, मंगेश ससाणे यांच्यासारखे ओबीसी नेते कित्येक कार्यकर्ते नाराज झाले आणि त्यांनी आक्रमक पवित्रा घेतला. मराठा समाजाला दिलेला अध्यादेश रद्द करावा, ओबीसींच्या आरक्षणाला धक्का लागू नये या मागणीसाठी ओबीसी नेत्यांचं आंदोलन सुरू झालं आणि राज्यात मराठा विरुद्ध ओबीसी असा संघर्ष सुरू झाला. अशातच ओबीसी नेते लक्ष्मण हाकेंनी भर सभेत मराठा आरक्षणाचा अध्यादेश फाडून निषेध नोंदवला आणि जरांगेंच्या विरोधात आक्रमक पवित्रा घेतला. त्यानंतर राज्यात जरांगे विरुद्ध हाके असा जबरदस्त संघर्ष सुरू झाला. यात लक्ष्मण हाकेंच्या विरोधात विविध ठिकाणी गुन्हे दाखल झाले. याच पार्श्वभूमीवर आता ओबीसी नेते छगन भुजबळांनी देखील आक्रमक पवित्रा घेतलाय. त्यांनी जरांगेंच्या विरोधात त्यांच्याच होमपीचवर पूर्ण ताकदीनिशी मैदानात उतरण्याचे संकेत दिलेत आणि ओबीसी आरक्षणासाठी न्यायालयात 4 ते 5 याचिका दाखल केल्याचं सांगितलंय. त्याचबरोबर येत्या 28 सप्टेंबरला ओबीसी समाजाला एकत्र आणून बीडमध्ये महाएल्गार मेळावा घेण्याचा चंग बांधलाय. यावेळी ओबीसी समाजाकडून भव्य रॅलीही काढण्यात येणार आहे आणि या मेळाव्याच्या माध्यमातून कुणबी नोंदी रद्द करा आणि मराठा समाजाला ओबीसी कोट्यातून आरक्षण देण्याचा अध्यादेश मागे घ्या या दोन मुख्य मागण्या करण्यात येणार आहेत. म्हणजे काय, तर छगन भुजबळ ओबीसी समाजाला सोबत घेऊन जरांगे पाटलांच्याच होमपीचवर जाणार आणि त्यांच्याच बालेकिल्ल्यात एल्गार करून त्यांना चॅलेंज देणार आहेत.
तेव्हा आता बीडमध्ये होणाऱ्या ओबीसी समाजाच्या मेळाव्यावर मराठा समाज आणि विशेषतः मनोज जरांगे नेमकी काय भूमिका घेणार आहेत, तसंच राज्यात सुरू असलेला ओबीसी विरुद्ध मराठा हा संघर्ष नेमकं कसं वळण घेणार आहे हे येत्या काळात कळणारच आहे. पण तोपर्यंत छगन भुजबळांच्या या भूमिकेबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की व्यक्त व्हा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.